नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशात मजेत ना? असायलाच पाहिजे. मित्रांनो, आपल्यासाठी काय खास घेऊन आलो आहे. मध्यंतरी तुम्ही पाहिलं असेल की एक्सिस बँकेसाठी एक्सिस बँकेने आपल्या सुरक्षा रक्षकांसाठी एक खास सुविधा, जे इन्शुरन्स पॉलिसी जे आहे त्या पॉलिसी आपल्या खास सुरक्षा रक्षकांसाठी काढलेल्या आहेत आणि त्या कशा आणि काय आपण त्याच्यावरती आपल्या चॅनलमध्ये व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ आवर्जून पहा मित्रांनो. एक्सिस बँकेचे फायदे आपल्या सुरक्षा रक्षकांसाठी कसे आहेत, दोन तर उत्कृष्ट आहेत मित्रांनो. जे तुमचं रिटायरमेंटनंतर जो प्लॅन आहे खूप छान आहे मित्रांनो. आणि आपले सुपरवायझर आणि जे अधिकारी आहेत तर त्यांना आता ई एस आय सी नाही आहे, त्यामुळे त्यांना मेडिक्लेम, तर मेडिक्लेमसुद्धा खूप छान आहे मित्रांनो. अवघ्या सहा हजार रुपयेमध्ये वर्षाला का सहा हजार रुपयेमध्ये तुम्हाला तीन लाखाचा इन्शुरन्स चार कुटुंबातली जी व्यक्ती आहेत त्यांच्याकरिता, तर ही छान योजना आहे. तशीच काही योजना आणि आपल्यासाठी आपल्या मुंबईमध्ये राहणाऱ्या प्रत्येक सुरक्षा रक्षकाला प्रत्येकालाच वाटतं की आपल्याला घर हवं, ते कशा पद्धतीनं आणि काय या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत आणि व्यवस्थित ऐका मित्रांनो, खास आपल्यासाठी आहे बरं का. तत्पूर्वी चॅनलवरती असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, लागलीच बेल आयकॉन बटन जी घंटा आहे त्याला प्रेस करा आणि तिथे ऑल देखील करा, म्हणजे यूट्यूबच आपल्याला नोटिफिकेशन पाठवेल आणि अशी नवीन नवीन व्हिडिओ डायरेक्टली आपल्याला पाहता येतील हो. आणि लागलीच हाईप पण करायला विसरू नका, हाईप पण करत चला. या सगळ्या बाबी आपण चर्चा करूया या व्हिडिओच्या माध्यमातून. चला तर जाऊया आपल्या विषयाकडे. विषय काय आहे मित्रांनो, म्हाडा. आता मध्यंतरी आपण आता म्हाडाचा विषय घेतोय, पण मध्यंतरी सिडको जे आपल्या सुरक्षा रक्षक मंडळामध्ये काही अधिकारी सिडकोचे येऊन बसले होते आणि त्यांनी फॉर्म भरून घेतले होते. आणि फॉर्म भरून घेतल्यानंतर बऱ्याच वेळ आपण त्याचा पाठपुरावा केला, विचारलं, पण कुणाकडेच काय माहिती नाही आहे मित्रांनो. ज्या ज्या ठिकाणी आम्हाला सुरक्षा रक्षक विचारायचे आम्ही त्या महा सिडकोच्या ऑफिसमध्ये जायचो, ती कुठे गेला तर आमच्या इथं नाही आहे, मग ते दुसऱ्या ठिकाणी जा, तिथे नाही आहे, असं चौकशी करत राहिलं, पण कुठेच काय मिळालं नाही मित्रांनो. काय माहिती ते कुठून अधिकारी होते, ते फोनही उचलत नव्हते आणि ते काय संपर्की नाही आणि कुठं लॉटरीमध्ये नाही आहे का कुठंच आपल्या सुरक्षा रक्षकांचं काही देखील नाही मित्रांनो. मग आमचा सुरक्षा रक्षक हा काय करणार मित्रांनो. मंडळ तर त्याचं काही हे घेतलं नव्हतं की बाबा मंडळा अधिकारी कोणते आहेत काय आहेत त्याचा पाठपुरावा काही नाही मित्रांनो. मग आता आपल्यासाठी काय आहे, तर आता आपल्यासाठी म्हाडा एक म्हाडाने नवीन योजना काढलेली आहे, तीमध्ये डोंबिवलीमध्ये मित्रांनो, डोंबिवली शिरढोणमध्ये ही योजना आहे, अगदी छान आहे मित्रांनो. किती तर पंधरा लाखामध्ये one B H K, carpet area किती आहे तर तीनशे एकवीस आहे. अवघ्या पंधरा लाखामध्ये तुम्ही पाहता मित्रांनो, अक्षरशः टाउन हॉल हा जबरदस्त आहे. आजूबाजूला काय म्हणाल तर आजूबाजूला मित्रांनो त्या ठिकाणी आता तुमचं डोंबिवली, डोंबिवली म्हटल्यानंतर एक सिटी, एक चांगल्या काही गोष्टी ज्या डोंबिवलीमध्ये आहेत त्या आसपासच्या आसपासच्या त्या ठिकाणी आता मित्रांनो जी नवीन मेट्रो येणार आहे, जी बदलापूरला मेट्रो येणार आहे, तिचा स्टॉपसुद्धा त्या ठिकाणी आहे मित्रांनो. त्याच्या बाजूलाच डीमार्टसुद्धा, डीमार्टने सुद्धा जागा घेऊन ठेवली आहे, तिथे डीमार्टसुद्धा होणार आहे बरं का. पलावा सिटी अगदी जवळच पलावा सिटी आहे मित्रांनो. म्हणजे मोठमोठे टाउनशिपसुद्धा त्याच्या बाजूला आहेत. तर ही सुद्धा जबरदस्त प्लॅन आहे त्यांचा. ए बी सी आता दोन जे प्रोजेक्ट आहेत ते ऑन कंस्ट्रक्शन त्यांचं पूर्ण झालेले आहेत, तिसरा अजून चालू आहे, ते कंस्ट्रक्शनमध्ये आहे. वन बी एच के आणि टू बी एच के असे दोन त्यामध्ये आहेत. तर वन बी एच के आपल्यासाठी पंधरा लाखाला. ही योजना ज्यावेळेस मा मित्रांनो आम्हाला समजले त्यावेळेस मी जाऊन त्या अधिकाऱ्यांशी, म्हाडांच्या अधिकारी त्यांच्याशी जाऊन भेटलो, त्यांना सांगितलं. तर सेम सेम म्हणजे मित्रांनो तीनशे एकवीसचाच एरिया त्याच ठिकाणी, परंतु ती रूम आहे एकोणीस लाखाला. पण आम्ही सांगितले की आमच्या सुरक्षा रक्षकांचा जो पगार आहे तो कमी आहे, त्या कमी पगारामध्ये त्याचं लोन जे आहे ते कमी बसतं, तर आम्हाला कमी ह्याच्यामध्ये साहेब सांगा आम्हाला भेटतील का? तर हो, ते म्हणाले भेटतील, परंतु त्याकरता तुम्ही एकत्रितरित्या जर आलात तर तुम्हाला नक्कीच त्या जे काही कमी आहेत त्या कमी म्हणजे पंधरा लाखाच्या ज्या रूम आहेत त्या रूममध्ये तुम्हाला आम्ही अवेलेबल करून देऊ. अति आनंद झाला मित्रांनो. <laughs> तत्काळ आम्ही सुरक्षा रक्षक मंडळाचे अध्यक्ष आहेत त्यांनासुद्धा याची सूचना दिली. अध्यक्ष साहेबसुद्धा सध्या थोड्याशा पर्सनल ह्याच्यामध्ये बिझी आहेत, परंतु त्यांनी सांगितले की तुम्ही पाहून घ्या सर्व काय. मित्रांनो आपण पाहून घेतलं सर्व काय, खूप काही छान आहे. शिर्के कंस्ट्रक्शन त्यांनी बनवलेलं आहे आणि पारिजात या एजन्सीला म्हाडाने हायर केलेलं आहे की तुम्ही हा सेल करायचा आहे आणि पारिजात अंतर्गत हा सेल आहे मित्रांनो. आणि या ठिकाणी सेल करतात, परंतु टर्म अँड कंडिशन अशा नाही आहेत की ते कोणी पण विकायचं आणि कोणाला पण विकायचं नाही. ज्याचं मुंबईमध्ये घर नाही आहे, ज्याला सहा लाखाच्या आतमध्ये उत्पन्न आहे त्यालाच ते घर मिळतं बरं का. कारण हे जे पंतप्रधान आवास योजना जी आहे त्या योजना अंतर्गत हे पंधरा लाखाचं जे रूम आहे ते रूम आहे मित्रांनो. तर या रूममध्ये आमचा सुरक्षा रक्षक बसतो ना, फिट अँड फाईनमध्ये एकदम मस्त, सहा लाखाच्या आतमध्ये उत्पन्न आहे, त्याचं जे पे पेमेंट आहे ते, आणि त्याला घरच नाही आहे. मुंबईमध्ये अशा असंख्य आमच्या सुरक्षा रक्षक आहेत त्यांना घर नाही आहे. इथे घर घेण्याची ही सुवर्णसंधी आहे मित्रांनो. ही सुवर्णसंधी आपल्याला मिळाली, म्हाडानं आपल्याला उपलब्ध करून दिलं, त्याचं सोनं करायचं आहे आपल्याला, बरोबर आहे की नाही? तर सोनं करायचं. आता मग काय करायला पाहिजे आपल्याला? आपल्याला मित्रांनो कागदपत्र काय काय लागतात? बाबा आपण डोमसेल म्हणजे जिथे राहतो रहिवाशी आपण इथला आहोत का, हे मूळ आहे. आपलं मूळ इथलं रहिवाशी म्हणजे महाराष्ट्राचं रहिवाशी असणं फार जरुरीचं आहे. दुसरं आहे की तुमचा उत्पन्नाचा दाखला, तो आपला form sixteen A, form sixteen B असतो आपल्याला, तो मिळतोच आपल्या मोबाईलमध्येच आहे. आणि आपले payment slip, Aadhaar card, PAN card, हे सगळे काही गोष्टी, बोर्डाचा I D, या सगळ्या काही गोष्टी आपल्याकडे अवेलेबल आहेत.
बरोबर आहे. तुम्ही म्हणाल की साहेब आता मग लोनचं काय? अरे आपल्याकडे आहे ना सर्व काय, काही काळजी करायचं काम नाही. तुम्हाला लोन वगैरे नॅशनलाइज बँकेतून म्हटलं तर नॅशनलाइज बँकेतून लोन होतं आहे. तुम्ही ज्या बँकेमध्ये तुमचं खातं आहे, एक्सेस असो, एच डी एफ सी असो, एक्स I C असो, I D B I असो, कोणत्याही बँकेमध्ये तुमचं खातं असो, तुम्ही म्हणाल त्या बँकेमध्ये तुम्हाला लोन करून करून देण्याची सुविधासुद्धा आपल्याकडे आहे. काही लोक म्हणतात की साहेब आमचा थोडासा सिबिल खराब आहे, काही काळजी करू नका, त्याचंसुद्धा आपण उत्तमरित्या नियोजन करून त्याही सुरक्षा रक्षकाला आपण घर उपलब्ध करून देऊ, त्याला लोन जे आहे ते अवेलेबल करून देऊ. मित्रांनो काही गोष्टी अडचणी असतात, अडचणीच्या गोष्टी आहेत त्या आपण क्लिअर करू, पण या ठिकाणी ही जी संधी आल्या ती संधी आपण घालवायची नाही. तर आता काय करायचं आपल्याला, खाली दिल्यात हे दोन नंबर आहेत मित्रांनो, एक नंबर माझा आहे आणि एक चाळके साहेबांचा नंबर आहे. आपण संपर्क करायचा मित्रांनो आणि व्हॉट्सअपला संपर्क क्रमांक जर फोन नाही उचलला तर व्हॉट्सअपला आपलं नाव, आपला रजिस्ट्रेशन नंबर आणि आपलं जे काय म्हणणं आहे, म्हणजे काय मत आहे, आपल्याला घर घ्यायचं आहे किंवा त्याच्याविषयी विचारायचं आहे की हे म्हाडाच्या घराविषयी आम्हाला माहिती द्या, तर त्याच्यामध्ये नमूद करा. मग आपल्याला समजेल की मित्रांनो ह्या विचारणा या पद्धतीनं आणि याकरता हा मेसेज केलेला आहे. तर मित्रांनो तसं जर तुम्ही विचारलं तर आपण एकत्रितरित्या ते कॉल्स येतील, ते मेसेजेस येतील, एक करू आणि आपण एक दिवस ठरवूया की शनिवार आणि रविवारचा दिवस, या दिवशी आपण त्या ठिकाणी साईडवरती जायचं, कागदपत्र स्वतः सगळं काय घेऊनच जायचं आहे. अहो तुम्ही चेकबुक घेतला तरी पण चालेल, संगतीच घेऊन जायचं मित्रांनो. पूर्ण तुम्ही त्या ठिकाणी आल्यानंतर पहा, व्हिजिट द्या. व्हिजिट दिल्यानंतर तुम्हाला सगळ्या काय गोष्टी तिथं आणखीन ज्या आहेत त्या तुम्हाला पाहायला भेटतील. तिथं आणखीन नव्यानं काय आहे जे माझ्याकडून राहून गेलं असेल ते ते तुम्हाला माहिती पडेल सगळ्या काही गोष्टी. आणि मग तुम्ही ठरवा की हां बाबांनो ही संधी आहे, ही मिळालेली संधी दौडायची नाही आहे. त्याच ठिकाणी मित्रांनो तुम्ही बुकिंग करू शकता. अशा संपूर्णतः गोष्टी आहेत मित्रांनो. आणि हे म्हाडानं आपल्याला उपलब्ध करून दिलेली सुविधा आहे, त्या सुविधेचं सोनं करायचं आहे की नाही आपल्याला? तर हो, ही सुविधेचं सोनं करायचं आहे आपल्याला, तर तत्काळ लगेच कॉल करायचा मित्रांनो, बरं का. आणि आणखीन काय अडचण असेल तर तुम्ही विचारू शकता, व्हॉट्सअपला तुम्हाला मेसेजेस तुम्ही करू शकता. आता आराताई वापरायला थोडंसं चालू करा. आराताई वापरायला भारतीय नागरिक आहो नागरिक आहोत आपण, सर्वांनीच आराताई वापरावं ही प्रामुख्याने मागणी मी कित्येक दिवस झालं करतोय. व्हॉट्सअप काय लगेच बंद होणार नाही, पण ज्यावेळेस सरकारने बंद केलं तर मग, म्हणून आराताई मित्रांनो वापरण्यास सुरुवात करा. भारतीय ॲप्स आहे तोही वापरायला सुरुवात करा, त्याच्यावरती मेसेजेस करायला सुरुवात करा. म्हणजे एकमेकाचं मेसेजेस जसं वाढत जाईल मित्रांनो तसं तसं त्या गोष्टी चांगल्या आहेत. तुम्ही फक्त व्हॉट्सअपच वापरता ते सुद्धा वापरायला चालू करा. तुर्तास या सगळ्या काही गोष्टी थांबूया मित्रांनो. काय अडचण असेल तर आपण आहोतच, काही टेन्शन नाही आहे, सगळ्या काही गोष्टी तुम्हाला क्लिअर करतील, पण ही सुवर्ण संधी सोडू नका. तुर्तास थांबूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता भेटूच आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली सर्वांची काळजी घ्या. नमस्कार.